नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. शिवसेना ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांनी काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे वर्षा बंगल्यावर राहायला का जात नाहीत असा प्रश्न उपस्थित करत राज्यात एका नव्या चर्चेला सुरुवात केली आहे. या प्रश्नाचं उत्तरही त्यांनीच दिलंय. राऊतांच्या म्हणण्याप्रमाणे पूर्व मुख्यमंत्री व वर्तमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कामाख्या मंदिरात बळी दिलेल्या रेड्याची शिंगे पुरली आहेत आणि याचमुळे फडणवीस वर्षा बंगल्यावर राहायला जात नाहीत असा धक्कादायक खुलासा केला आहे. या मुद्द्यावरून आता अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे संस्थापक श्याम मानव यांची प्रतिक्रिया समोर आली आहे. श्याम मानव या सर्व प्रकारावर काय म्हणाले ते पाहूयात.
महाराष्ट्र हे पुरोगामी राज्य म्हणून ओळखलं जातं. या जगाच्या इतिहासामध्ये सगळ्यात व्यापक अशा पद्धतीचा जादूटोणा विरोधी कायदा महाराष्ट्र राज्याच्या सगळ्या पक्षांनी मिळून संमत केलेला आहे. असं असताना या बंगल्यामध्ये, वर्षा बंगल्यामध्ये काहीतरी शिंग गाडलेली आहेत, काळी विद्या केलेली आहे आणि त्यामुळे पुरोगामी राज्याचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री त्या ठिकाणी जात नाही या पद्धतीची प्रतिमाच अत्यंत घातक आहे. यामध्ये दोन गोष्टी आहे. एक वैज्ञानिक दृष्टिकोन लोकांमध्ये रुजवणं जो कायद्याचा प्रमुख उद्देश आहे त्याच्या आड ही डायरेक्टली गोष्ट येते आणि त्यामुळे हा मुद्दा जनतेपुढे आणला याबद्दल संजय राऊत, खासदार संजय राऊत यांचं आपण जाहीररित्या अभिनंदन केलं पाहिजे. पण दुसरा भाग असा आहे की देवेंद्र फडणवीसांवर जी जबाबदारी आहे तर मुख्यमंत्र्यांनी स्वतः त्या बंगल्यामध्ये जायला राहायला पाहिजे आणि लोकांपुढे सिद्ध करायला पाहिजे की आपण असल्या गोष्टींना घाबरत नाही. कारण महाराष्ट्रामध्ये ही प्रतिमा अतिशय मोठ्या प्रमाणावर पसरलेली आहे की मुख्यमंत्री सध्याचे हे स्वतः अंधश्रद्धांचं समर्थन करणारे आहेत, अंधश्रद्धांना प्रोत्साहन देणारे आहेत आणि या पद्धतीचा संदेश पोलीस खात्यामध्ये पसरलेला असल्यामुळं पोलीस सहजासहजी जादूटोणा विरोधी कायद्यासंबंधीच्या केसेस दाखल करत नाही. त्यांना अशी भीती वाटते की आपण मुख्यमंत्र्यांच्या बॅडबुकमध्ये यामुळे जाऊ आणि त्यामुळे त्यांनी त्या ठिकाणी जाऊन मी असल्या गोष्टींना घाबरत नाही हे सिद्ध करणं नितांत गरजेचं आहे असं मला जाहीररित्या म्हणावंसं वाटतं. आणि म्हणून मी त्यांना आवाहन करतो आहे की त्यांनी लवकरात लवकर त्या ठिकाणी राहायला जाऊन आपण असल्या गोष्टींना घाबरत नाही आणि यामध्ये काही तथ्य नसतं हे जनतेपुढे सिद्ध करावं.